नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक 5 बघा. एका चौरसाची बाजू 8 सेंटीमीटर आहे. हा चौरस कर्णाच्या बाजूवरून कापला तर 2 त्रिकोण तयार होतात, त्यापैकी एका त्रिकोणाची परिमिती किती येईल? इथे चौरस काढला आहे बघा, त्याची प्रत्येक बाजू किती सांगितली? 8 सेंटीमीटर सांगितली आणि तो कर्णाच्या बाजूवरून कापलेला आहे. मग त्यामुळे काय झाले, तिथे 2 त्रिकोण तयार झालेले आहेत. आता मग हा जर एक त्रिकोण आपण धरला तर याच्या दोन बाजू किती आहेत? 8 सेंटीमीटर. आणि मग कर्ण किती असतो? तर तो असतो बाजू गुणिले वर्गमुळात 2. हा काय असतो? काटकोन त्रिकोणाचा कर्ण असतो. मग इथे त्रिकोणाची परिमिती याचं सूत्र काय आहे? 3 बाजूच्या लांबींची बेरीज. मग ती बेरीज आपण केल्यावरती इथे उत्तर आपल्याला काय मिळतं? 8 कंसात 2 अधिक वर्गमुळात 2, म्हणजे याचा पर्याय क्रमांक आहे 1. प्रश्न क्रमांक 6 बघा. एका आयताकृती शेताची लांबी 75 मीटर व रुंदी 35 मीटर आहे. या शेताभोवती शेतकऱ्याने तारेचे 5 पदरी कुंपण घातले. त्याने प्रति मीटर 16 रुपयेप्रमाणे तार खरेदी केली असल्यास किती खर्च आला असेल? आता आयताची परिमिती, ते सूत्र जे आहे ते आहे 2 कंसात लांबी अधिक रुंदी, म्हणून मग 2 गुणिले 75 अधिक 35, म्हणजे लांबी 75 आहे आणि रुंदी 35 आहे. आपल्याला परिमिती किती मिळाली? 220 मीटर. आता इथे 220 गुणिले 5 बरोबर 1100. तर 5 म्हणजे काय आहे? तर त्यांनी ते कुंपण किती 5 पदरी घातलेलं आहे, म्हणून 5ने त्याला 220 परिमितीला गुणलं आपण, मग ते आले 1100. मग 1100ला 16ने गुणलं. 16 म्हणजे काय आहे? ती जी तार त्यांनी प्रति मीटरप्रमाणे खरेदी केलेली आहे ती 16 रुपयेप्रमाणे केलेली आहे, म्हणून 1100 गुणिले 16 म्हणजे 17,600 रुपये त्याला एकूण खर्च आला ते कुंपण घालायला. प्रश्नाचा पर्याय क्रमांक आहे उत्तराचा 2. इथे प्रश्न क्रमांक 7 बघा. एका वर्तुळाचा परीघ 35.2 मीटर आहे, तर त्या वर्तुळाची त्रिज्या व व्यास अनुक्रमे किती असेल? आता वर्तुळाचा परिघाचं सूत्र आहे 2 पाय आर. आता परिघ आपल्याला त्यांनी दिलेला आहे मग त्रिज्या काढायची आहे आता आपल्याला, म्हणून 35.2 बरोबर 2 गुणिले 22 छेद 7 गुणिले आर. हे सोडवून घेतल्यावरती आपल्याला आर म्हणजे त्रिज्या किती मिळते? 5.6. मग व्यास किती असतो? त्रिज्याच्या दुप्पट असतो, म्हणून 11.2. म्हणून त्रिज्या मिळाली 5.6 आणि व्यास मिळाला 11.2 मीटर. पर्याय क्रमांक या प्रश्नाचा आहे 3. प्रश्न क्रमांक 8 बघा. एका काटकोन त्रिकोणाच्या बाजू अनुक्रमे 1.1 सेंटीमीटर व 6 सेंटीमीटर आहेत, तर त्या त्रिकोणाची परिमिती किती येईल? आता काटकोन त्रिकोणाचा पायथागोरसचं आपल्याला सूत्र काय आहे? कर्णवर्ग बरोबर पायावर्ग अधिक उंची वर्ग. म्हणून इथे आपण पाया 1.1 घेतला आणि उंची घेतली 6, त्यांचा वर्ग केला, त्याप्रमाणे आपल्याला कर्ण किती मिळाला? 6.1. मग परिमिती जी आहे त्रिकोणाची, तर त्याचं सूत्र आहे 3 बाजूच्या लांबींची बेरीज. या ज्या 3 बाजू मिळाल्यात आपल्याला त्यांची आपण इथे बेरीज केली, ते उत्तर मिळालं आपल्याला 13.2. म्हणजे या प्रश्नाचा पर्याय क्रमांक आहे 1.